जयंतीच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्वात प्रथम आपण विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम. आज या ठिकाणी आपण परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले माननीय प्राध्यापक शेख सर, त्याचबरोबर हिरे माणिक मोती सोने चांदी रुपये, हिरे माणिक मोती सोने चांदी रुपये, रुपया डॉलर चलन यापेक्षाही अनमोल आणि बहुमोल या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ST महामंडळाचे कर्मचारी वृंद, अधिकारी वृंद, आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, जगामध्ये अनेक कोट्याधीश लोक आहेत, होऊन गेलेले आहेत, परंतु त्यांची जयंती आणि पुण्यतिथी कोणी साजरी करत नाही. तर जयंती आणि पुण्यतिथी कोणाची साजरी करतात? ते जे समाजासाठी झटतात, समाजासाठी काम करतात, रात्रीचा दिवस करतात, दिवसाची रात्र करतात, अशाच महापुरुषांच्या जयंती साजरी केल्या जातात. बांधवांनो, खूप छान, म्हणजे आज इतका सुंदर सर, खरोखर मी कृतज्ञ, म्हणजे शब्द नाही आहे सर, म्हणजे पहिल्यांदाच मी आपल्याला ऐकलं सर. सुंदर सरांनी खूप छान सांगितलं की आज आपण काय करतोय, आज आपण वेगवेगळ्या रंगामध्ये वाटले गेलेलो आहे. आपण तिरंग्यात कधी जाणार, आपण तिरंगा कधी बघणार? आज प्रत्येक महापुरुष आपण वेगवेगळ्या जातीत आणि धर्मात वाटून घेतलेले आहे. परंतु लक्षात घ्या, कुठल्याही एका महापुरुषाने एक स्पेसिफिक जातीसाठी काम नाही केलं, सर्वांसाठी काम केलेलं आहे. म्हणून आपण महापुरुषांच्या विचारांचे वारसदार होऊन आपण या समाजामध्ये वावरलं पाहिजे. मी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन केलं होतं की आपण विचारांची जयंती साजरी करूया. होतं काय, आपण मोठी धूमधडाक्यामध्ये जयंती साजरी करतो, पण लक्षात घ्या, आपण कुठेतरी समाजाचंही देणं लागतो. मी आपल्या सगळ्यांना आजच्या जयंतीच्या निमित्ताने या विचार मंचावरून मी आवाहन करतो की आपण या जयंतीच्या निमित्तानं जी गरीब घरातली मुलं आहेत, की ज्यांची शिकण्याची इच्छा आहे परंतु त्यांच्याकडे शैक्षणिक साहित्य घ्यायला पैसे नाहीये, त्यांच्याकडे शाळेची फी नाहीये, आपल्याला होतं होईल तेवढं आपण त्यांना मदत करूया. जी लोक व्यसनाधीन झालेली आहे त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना व्यसनातून बाहेर काढूया. सर्वात महत्वाचं म्हणजे वृक्षारोपण करूया आणि असे वेगवेगळे सामाजिक कार्य करून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया आणि हेच अभिवादन अपेक्षित आहे. अधिक जास्त बोलणार नाही, जाता जाता एवढंच सांगतो, पक्षी गातात गाणी मेघ देतात पाणी, पक्षी गातात गाणी मेघ देतात पाणी, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे. आणि आजच्या या विश्वरत्न, बोधिसत्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक व्हावं, एक व्हावं, एक व्हावं. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर.